आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
कुमार विद्यामंदिरात कला क्रीडा सांस्कृतिक महोत्सव, सर्वात जुन्या शाळेची यशस्वी वाटचाल. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ येथील कुमार विद्या मंदिर येथे वार्षिक कला क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. रेंदाळ येथील कुमार विद्या मंदिर या शाळेची स्थापना 15 डिसेंबर 1870 साली झाली. आज तागायत या शाळेने अनेक विद्यार्थी घडवले आहेत. रेंदाळ गावातील सर्वात जुनी शाळा म्हणून ही शाळा ओळखली जाते. इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतचं शिक्षण हे कुमार विद्यार्थ्यांचा पाया असून हे शिक्षण विद्यार्थ्यांचे जीवन घडवणारे असते. ई लर्निंगची सोय, पूर्ण डिजिटल शाळा, निवासी संस्कार शिबिर, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन आदींनी आज ही शाळा परिपूर्ण आहे. समृद्धी प्रज्ञाशोध परीक्षा यासारख्या स्पर्धा परीक्षेमध्ये राज्यस्तरापर्यंत या शाळेने यश मिळवलं आहे. गेल्या वर्षी महाराष्ट्र प्रज्ञाशोध परीक्षेत हातकणंगले तालुक्यात शाळेच्या विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक मिळवला. शाळेला स्वच्छ सुंदर हिरवी शाळा, तालुक्यातील उपक्रमशील शाळा यासारखे पुरस्कार मिळालेले आहेत. दर शनिवारी विना दप्तरची शाळा भरवली जाते. भव्य पटांगण असल्यामुळे मुलांना खेळण्यास कबड्डी, खो खो, दरवर्षी क्रीडा व सांस्कृतिक सप्ताह साजरा केला जातो. मुख्याध्यापक सौ शोभा पाटील मॅडम, सौ Sunita Koli madam, Ashok Jadhav sir, Wazir Mankapure sir यांच्यासह इतर शिक्षक वृंद, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्रीनिवास मोराळे, सौ सुनीता कडतारे, सौ मनीषा पुजारी, सागर पाटील, शीतल मोहिते, नितीन कुंभार, माजी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष विनायक मेथे तसेच इतर सदस्य, ग्रामपंचायत रेंदाळ व गावकऱ्यांचं मोलाचं योगदान मिळाल्यामुळे आज हातकणंगले तालुक्यात एक नावाजलेली शाळा म्हणून या शाळेला संबोधलं जातं. ही यशस्वी वाटचाल यंदाही पुढे चालू ठेवत वार्षिक कला क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. यानिमित्त मुलांसाठी शाळेच्या पटांगणात आठवडी बाजार भरवण्यात आला होता. कबड्डी, खो खो आदी क्रीडा स्पर्धा तसेच विविध उपक्रम यावेळी राबवण्यात आले. यावेळी बोलताना शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष निवास मुराळे यांनी 2019 ते 2020 या साली शाळेचे शतकोत्तर सुवर्ण महोत्सव वर्ष म्हणून वर्षभर विविध उपक्रम घेऊन साजरे करणार असल्याची माहिती दिली. यावेळी रेंदाळगावचे सरपंच विजय माळी, उपसरपंच विक्रम पाटील, तालुका पंचायत सदस्य सौ संगीता पाटील, ग्रामपंचायत सदस्य दीपक पुजारी, वामन कांबळे, स्वराज पाटील, राजू कोल्हापुरे, बबन दानोळे, विजय मोहिते, सौ मनीषा पाटील यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शील शाळा आहे आणि या शाळामध्ये आम्ही विविध उपक्रम घेतो. आता आमचा क्रीडा आणि सांस्कृतिक सप्ताह सुरू आहे आणि या सप्ताहामध्ये नाविन्यपूर्ण असा जो कार्यक्रम आहे तो बाल संस्कार निवासी शिबिर असा आम्ही साजरा करतो आणि यामध्ये आमची पहिली ते चौथीपर्यंतची सर्व मुलं या ठिकाणी राहतात. आमचे शिक्षक, आम्ही, त्याच्यानंतर आमची कमिटी असे आम्ही सर्व थांबून हा नाविन्यपूर्ण कार्यक्रम शेकोटी, त्याच्यानंतर त्यामध्ये आम्ही पिक्चर दाखवणार आहे, नाळ असा त्या असे हे संस्कार शिबिर मुलांच्या भावी दृष्टीने आम्ही अतिशय चांगल्या प्रकारे सादर करत आहोत.
आमच्या उपाध्यक्ष कडतारे मॅडम असतील, सागर पाटील असतील, शीतल मोहिते असतील, शशिकांत कोरे असतील, तसेच महाजन वहिनी असतील, पुजारी वहिनी असतील, मुजावर वहिनी असतील, या सर्वांचं आम्हाला सहकार्य असतं. सर्वजण आम्ही मिळून मिसळून शाळेसाठी अहोरात्र मेहनत घेतो आणि शाळेला जी जी मदत लागल, जी शिक्षकांना जी जी मदत लागल ते आम्ही शिक्षकांना मदत करत असतो. त्यामुळे सर्व शिक्षक स्टाफ व व्यवस्थापन समिती संयुक्त संगनमताने आम्ही सर्व कार्य पार पडत असतो. त्यामुळे आपली शाळा आज नावारूपा आलेली आहे.
जे काम करतायत त्या ठिकाणी परत एकदा मी रेंदाळ ग्रामपंचायतच्या वतीने यांना शुभेच्छा देतो. आणि जो हा शनिवारपर्यंत कार्यक्रम चालणार आहे, क्रीडा महोत्सवचा असेल, निवासी शाळा असेल, बरेच तुमचे त्यात उपक्रम आहेत, मागच्या वर्षी पाहिलेले आहेत मी, त्या पद्धतीनं तुमचे हे कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडावेत. जे काय सहकार्य ग्रामपंचायतच्या माध्यमातून लागेल ते द्यायला सदैव मी या ठिकाणी सरपंच या नात्याने कटिबद्ध आहे. तुमच्या 8 दिवसाच्या किंवा शनिवारपर्यंत चालणाऱ्या या क्रीडा महोत्सवात तुमच्या व्यवस्थापन कमिटी असेल, शिक्षक स्टाफ असेल, तुम्ही जे कष्ट घेतात त्या कष्टाला आमचाही हातभार असेल.